घडली पंढरपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला काय झालं काय होती घटना ग्रामपंचायत बोहाळीच्या मालकी हक्काचा आरोप लांट हिथं आमच्या सा समाजाच्या शेजारी आहे त्या ठिकाणी माझी वस्ती तीन किलोमीटरवरनं मी पाणी भरण्यासाठी येत होतो तिथं आल्यानंतर नवनाथ संभाजी पवार यांनी मला मी मांग या जातीचा जाती जा, माहीत असतानासुद्धा तिनं मला जातीवाचक शिवेगाळ केली शिवेगाळ केल्यानंतर मला पाणी भरणू म्हटला मग त्यानं मला मारहाण केली मारहाण केल्यानंतर माझा पुतण्या बाळू वसंत रणदिवे हा आला लागा म्हटला चुलत्याला कशा पाय मारतोय म्हटला त्यांचं कँड दी म्हणला तो कशासाठी म घेतोय म्हटला दी म्हटला पाणी भरू दे म्हटला म्हटलं तुला काय करायचं म्हणून त्याला मा मारायला चालू केलं पुन्हा मग त्यांचं म माझ्या सुना आल्या सुना आल्यानंतर त्यांना ती सुना आल्यानंतर त्या सुनांना ही समजा महिलांना आमच्या त्यांनी आत घुसून मारलं हनमार केला लाताबुक्या दगडानं मग मला कोत्या आठ जण होते आठ जण हां आणि मेन स तुमचा नवनाथ संभाजी पवार दत्तात्रय चव्हाण बापू कुसुमडे व इतर पाच जण ह्या लोकांचा मला काय म्हणायचा आहे ह्या लोकांचा तिथं आम्ही जी पाणी भरायला येतोय मी ह्यांचा काय उद्देश काय नेमकं म्हणजे मला तिथं पाणी भरू द्यायचं नाही का काय करायचं ह्यांचा हेतू काय नेमका मी पाण्याचं कँड लावलं या आणि पाण्याचं कँड ए तुझ्या त्यानं कॅन्ड हातात न इसकावून घेतलं मी तुला पाणी भरू देत नाही ह्याचा उद्देश काय नेमका मला न पाणी भरून न देण्याचा उद्देश काय ही घटना गावच्या सरपंच उपसरपंचाकडे किंवा गावच्या पुढाऱ्याकडे सह घेतली का समध्या गावाला माहीत आहे समध्या गावानं फक्त बघायची भूमिका घेतली परंतु आम्हाला आज तागायत आम्हाला कुणीही गावातला की गा, बाबा भेटायला बाबा तुम्हाला हानमार झालाय किंवा ही आमच्यावर आण तुमच्यावर अन्याय झालाय कुणीही भेटायला आलं नाही काय नाही आमचं कुणी काय केलं नाही माझी तर निर्जन भागात वस्ती आहे तीन किलोमीटर अजिबात पोलीस प्रशासन किंवा कोण डी वाय पी ऑफिस हे असतेले त्यांनी काय मला मी त्यांना अर्ज सुद्धा दिलता पण ती म्हणली आमच्याकडे अर्ज वगैरे काय चालत नाही तुम्ही सोलापूरला जावा आणि एस पीला द्या माझ्याकडे त्याचं काय नाही असं दाखल दा झालंय का गुन्हा दाखल झाला आहे पाच आरोपी अटकेत आहेत तीन फरार आहेत त्या तीनला अजून अटक नाही काय नाही काय नाही त्यांच्या नातेवाईकापासून म्हणजे माझ्या जीवितस धोका आहे आणि मला शेतात जाणे येण्यासाठी आडवतो ही करतो आमक तमक तुझा रस्ता आडवतो दमदाट्या येते त्या दम झाली काय काय झालं कोण कोण होते काय सांगू शकत आमचे सासरा होता दीर होता मग आम्हाला ऐकू आल्यावर आम्ही गेलो खाली खाली गेल्यावर मग शांत शांतधारी आम्ही आलो महागारी पुन्हा या दोघा तिघाला घोळात घेऊन आम्ही महागारी गेलो आम्हाला तिघीला मारल आमच्या आली भिवून पळून बाईचं ऑपरेशन केलं हिला जातीवर शिवाय दिल्या मागाला घुसून मारूया आमच्या मंदिरापर्यंत मागा आली मग आमचं गडी बिहून पळून गेल्या आम्हाला ती गिलाईब मारली यातमध्ये जातीवरने शिवाय दिली त्यांनी पहिल्यांद मला मारलं पण पाठीत एकदम जोऱ्याने धपका हाणला मी पडत होती तर माझ्या जावांनी मला धरलं आणि त्यांनी तिला ढकलून दिलं त्या बाईला पण ते म्हणले की का मारायला लागलाय आमच्या इथले कोण पण नव्हते आम्हीच फक्त ती घ्या आम्ही जावा आम्हीच होतो इथले गाव त्यांनी तिघीत आमच्या वीस पंचवीस असते की लोक त्यांची सगळी वीस पंचवीस लोकांना आम्ही दोघी तिघीच याने आमची दखल घेतली आमची गडी गेलं मार दगड घेतल्या होतात पळून गेली आम्हाला तिघेला मारलं ह्या लोकांनी मग गोळा करून घेतली बोलवून गाडीवरणी मग गाडीवर आले पुन्हा जास्त आम्हाला हानमार केली या लोकांनी आमच्या मंदिरापर्यंत घुसून मागांना घुसून चला म्हणून घटनेच्या अनुषंगाने आपण सर्वप्रथम या जा घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आमच्या डी पी पार्टीच्या वतीने आणि जो आमच्या समाजावर सतत हल्ला होतो आहे आमच्या समाजातील लोकांवर अतिप्रसंग म्हणजे जास्तीत जास्त केले जातात पण इथले प्रतिनिधी लोकप्रतिनिधी असेल कोण असेल हे कुठल्याही पद्धतीनं त्यांचं म्हणजे सांत्वन करण्यासाठी किंवा त्यांचं बाबा काय घटना घडली किंवा काय विचारपू विचारपूस करण्यासाठीसुद्धा येत नाहीत हे दुःखद घटना आहे सगळ्यात वाईट डीवाय एस पीकडून वारंवार जे आपल्या समाजावर त्या घ गुन्हा दाखल करण्याच्या बाबतीत जे हे साड होती त्याबद्दल काय सांगायला लागतं सर्वप्रथम ही डीवायस पी जे आहे नाही जातीवादी डिवायस पीला भोसले डिवायस पी जे आहेत हे जातीवादी आहेत सर्वप्रथम मला तर वाटतं की त्यांना ह्या गोष्टीत ह्या आरोपीचा सहआरोपी करावं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना निलंब करावा असं माझी डी पी आयच्या वतीनं मागणी आहे आणि आम्ही लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ह्या सहकुटुंबाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही डी पी आयच्या वतीने आणि कुटुंबाच्या वतीने धरणे आंदोलन करू आम्ही मी या दोन चार दिवसाखाली जी काय जी घटना झाली या मातंग समाजावर जे काय त्या गावगुंडाने हमला केला ह्या गोष्टीचं जम्म पहिल्यांदा मी वंचित बहुजन आघाडी पंढरपूर जे पंढरपूर सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने मी ह्या ह्या गोष्टीला मी जाहीर धिक्कार करतो व त्या गावगुंडांना त्या जे कोण आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर कोण फरार जे झाले आहेत ता त्यांना ताबडतोब लवकरात लवकर अटक करावी अशी मी नम्र विनंती करतो खरं तर हे बोहाळे गावामध्ये अतिशय दुःखद अशी घटना घडलेली गट आहे अतिप्रसंग मातंग समाजावरती आलेला आहे आणि या ठिकाणी मातंग वस्तीमध्ये जमावानी हल्ला होतो आहे आणि गावकरी बघायची भूमिका घेत आहेत काही आरोपी याच्यामधले अटक आहेत आणि काही आरोपी फरार आहेत मला डी वाय एस पी साहेबांना आणि प्रशासनाला एवढंच एक आव्हान करायचं आहे आणि सांगायचं आहे की ताबडतोब लवकरात लवकर हे राहिलेले आरोपी अटक करा अन्यथा याचा परिणाम जो होईल तो परिणाम प्रशासनाला भोगावा लागेल एवढंच या माध्यमातून सांगतो आणि या कुटुंबाला न्याय द्यावा एवढी विनंती करतो